तर आपण सध्या प्रार्थना स्थळ श्री गुरुदेव सेवा भजन मंडळ प्रार्थना स्थळ गणेशपूर येथे आहोत. तर पहा, या ठिकाणी आपण इथे आहोत. तर इथे पहा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि निष्काम कर्मयोगी संत गाडगे बाबा हे आपल्याला मूर्तीमध्ये विराजमान दिसत आहेत. हे गणेशपूर हे जे ठिकाण आहे, जे गाव आहे, तर ते आहे पहा. तर पहा, इथे आतमध्ये आलेलो आपण. इथे पहा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा या ठिकाणी, विठ्ठल रुक्मिणी जे या ठिकाणी फोटो दिसते आपल्याला. हेच ते ठिकाण आहे की जिथे दररोज नित्यनेमाने सामुदायिक प्रार्थना, भजन आणि त्याचबरोबर राष्ट्रसंतांनी जी ग्रामगीता लिहिली त्या ग्रामगीतेवर मार्गदर्शन या ठिकाणी केले जाते. आणि या ठिकाणी विविध वयोगटातील येतात, लहान मुलं, युवक, युवती, महिला, पुरुष सर्व. आणि नित्यनेमाने एकमेव असं ठिकाण आहे की अजिबात एकही दिवशी येथील भजन चुकत नाही. दररोज भजन, दररोज. आणि मी जेव्हा जेव्हा वेळ मिळते तेव्हा तेव्हा मी इथे येतो आणि या भजन, मनन, चिंतन, सामुदायिक प्रार्थना, मार्गदर्शन यांचा प्रचार आणि प्रसार करण्याचा माझा पूर्ण प्रयत्न असतो. कारण मी लहानपणापासून याच गुरुदेव सेवा मंडळाचा सदस्य राहिलेलो आहे. लहानपणापासून याच राष्ट्रसंत आणि गाडगे बाबा यांच्या विचारात, म्हणजे यांचे विचार मला मिळालेले आहे. त्याच्यामुळे माझ्यावर एक प्रकारचे ते लहानपणापासून संस्कार आहे, म्हणून मला इथं येणं आवडते नेहमीच. तर सामुदायिक प्रार्थना होते. तर सामुदायिक प्रार्थना म्हणजे काय आणि सामुदायिक प्रार्थनेचं महत्त्व काय? अतिशय महत्त्वपूर्ण आहे ही सामुदायिक प्रार्थना. राष्ट्रसंतांनीच नव्हे तर त्यानंतरही अनेक म्हणजे या गुरुदेव प्रेमींनी या म्हणजे सामुदायिक प्रार्थनेचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे आणि ते सिद्ध झालेलं आहे की सामुदायिक प्रार्थना किती महत्त्वाची आहे, की सामुदायिक प्रार्थनेमुळे काय हित होते, काय फायदा होते. तर पहा, विश्वी होऊ शकेल ना शांतता. राष्ट्रसंतांनी म्हटलेलं आहे की विश्वी होऊ शकेल शांतता, तेथे गावाची कोण कथा. म्हणजे गाव एक छोटा बिंदू आहे आणि त्या गावाच्या तुलनेमध्ये विश्व हे संपूर्ण पृथ्वी, संपूर्ण भूतल आहे. आणि या गावाच्या एका बिंदूपासून आपण जर सुरुवात केली तर म्हणजे सामुदायिक जी प्रार्थना आहे, संपूर्ण विश्वात शांतता नांदायला मदत करू शकते. या सामुदायिक प्रार्थनेमुळे संपूर्ण विश्वामध्ये शांतता नांदते, मग गावात मध्ये नांदणारच. एवढी ताकद या सामुदायिक प्रार्थनेमध्ये आहे. पहा, विश्वी होऊ शकेल शांतता, तेथे गावाची कोण कथा, सामुदायिक प्रार्थनाच करेल एकता. सामुदायिक प्रार्थनाच करील एकता. राष्ट्रसंत म्हणतात की या जगामध्ये, या देशामध्ये, या गावामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये, संपूर्ण विश्वामध्ये शांतता जर कोणी प्रस्थापित करू शकते तर ती सामुदायिक प्रार्थनाच करू शकते. कारण सामुदायिक प्रार्थनेमुळे संपूर्ण लोकांमध्ये, भक्तामध्ये आणि गुरुदेव प्रेमीमध्ये एकता निर्माण होते, एकीची भावना निर्माण होते. याच्यामुळे सामाजिक सलोखा, धार्मिक सलोखा, सांस्कृतिक सलोखा, राष्ट्रीय सलोखा आणि एकंदरीत राष्ट्रीयच नव्हे तर संपूर्ण विश्व एका मानवतेच्या झेंड्याखाली, मानवतेच्या एका तत्वाखाली एक येऊ शकते, असं राष्ट्रसंत म्हणतात. ते सत्य आहे. नित्यासाठी तुकड्या म्हणे.
तर बा, नित्यासाठी सर्व एक होईल म्हणून सामुदायिक प्रार्थना करावी. ज्यांना शकेल त्यांनी इथे यावं, घरी पण करू शकता. घरी आजूबाजूला कुठे असं ठिकाण, तिथे पण त्यांनी सामुदायिक प्रार्थना करावी असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि यानंतरही या प्रार्थना मंदिरातून मी गुरुदेव भक्तांची भजनं, मार्गदर्शन, मनन, चिंतन, ग्रामगीतेवर त्यांचे विचार हे नेहमीच आपल्यापर्यंत आणत राहील. आणि इथेच थांबू. जय गुरुदेव.